CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आझाद मैदान मुंबई येथे पत्रकार रवीराज मोरे यांच्या उपोषणाची दखल सरकारने वेळीच घ्यावी, अन्यथा मुंबई चक्काजाम करू, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा आक्रमक इशारा. आझाद मैदान मुंबई येथे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू झालेल्या ऐतिहासिक उपोषणाला सर्व राज्यभरातून हजारो कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळत आहे. तसेच देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक पत्रकार संघटनांनी रवीराज मोरे, अकोट, जिल्हा अकोला यांना प्रोत्साहन दिले असून आझाद मैदान मुंबई येथे येऊन प्रत्यक्ष समर्थन देत आहे. त्यामुळे राज्य सरकारची चांगली झोप उडाली आहे. माहिती अधिकार कायद्यातील तरतुदी या तरतुदी करण्यासाठी सरकारची मुळीच इच्छा नाही व कालांतराने हा कायदा कायमस्वरूपी नष्ट करण्याची योजना आहे. परंतु रवीराज मोरे यांनी अतिशय सरकारची कमजोरी व माहिती अधिकार कायद्याचा गाभा यावर बोट ठेवल्याने सरकारचे धाबे चांगले दणाणले आहेत. रवीराज मोरे यांच्या मागण्या मान्य केल्यास भ्रष्टाचाराला आळा बसेल ही भीती सरकारमधील राज्यकर्त्यांना निर्माण झाली आहे. नेहमीप्रमाणेच भाजप सरकार रवीराज मोरे यांना कोरडे आश्वासन देण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु कोणत्याही कोरड्या आश्वासनाला बळी न पडता तात्काळ मागण्या मंजूर करून घेणार असल्याची माहिती मोरे यांनी दिली आहे. सोबतच ऑल इंडिया पॅन्थर सेना आक्रमक झाली असून रवीराज मोरे यांच्या उपोषणाला हलक्यात घेतल्यास संपूर्ण मुंबई चक्काजाम करण्याचा इशारा राज्य सरकारला दिला आहे. तसेच अनेक पत्रकार संघटना आझाद मैदान या ठिकाणी सरकारच्या विरोधात निदर्शने करण्याची शक्यता आहे. या दरम्यान सर्व विरोधी पक्षातील दिवस नेते मंडळी आज रवीराज मोरे यांच्या आमरण उपोषणाला भेट देणार असल्याची माहिती तरी ऑल इंडिया पॅन्थर सेना किंवा इतर सर्व पत्रकार संघटनांनी आक्रमक होऊन कोणताही कायदा हातात घेऊ नये व शांततेच्या मार्गाने हे उपोषण यशस्वी होईल असे आश्वासन सर्व कार्यकर्त्यांना मोरे यांनी दिले. सोबतच उपोषणातील मागण्या पूर्ण होईल तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नसल्याचे उपोषणकर्ते रवीराज मोरे यांनी स्पष्ट केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.